मुंबई A P M C wholesale कांदा बटाटा मार्केटमध्ये आज कांद्याच्या एकशे सहा गाड्यांमधून जवळपास एकवीस हजार गोणी कांद्याची आवक झाली आहे. मार्केटमध्ये आज महाराष्ट्रातील जुन्या कांद्याचा दर पाच ते चोवीस रुपये आहे. नवीन कांद्याचा दर तीन ते तेवीस रुपये आहे. तसेच सफेद कांद्याचा दर वीस ते पंचवीस रुपये आहे. मार्केटमध्ये बटाट्याच्या पन्नास गाड्यांमधून वीस हजार गोणी बटाट्याची आवक झाली आहे. मार्केटमध्ये युपीहून आलेल्या बटाट्याचा दर आठ ते पंधरा रुपये आहे. मध्य प्रदेशमधून आलेल्या बटाट्याचा दर अकरा ते सोळा रुपये आहे व पंजाबमधून आलेल्या बटाट्याचा दर पाच ते नऊ रुपये आहे. मार्केटमध्ये आज लसणाच्या दहा गाड्यांमधून दोन हजार गोणी लसणाची आवक झाली आहे. मार्केटमध्ये उटीहून आलेला लसणाचा दर एकशे वीस ते दोनशे चाळीस रुपये आहे. तर देशी लसणाचा दर शंभर ते एकशे साठ रुपये व गुजरात व युपीहून आलेल्या लसणाचा दर एकशे दहा ते एकशे चाळीस रुपये आहे. तर परदेशी चायनाहून आलेल्या लसणाचा दर एकशे सत्तर ते एकशे नव्वद रुपये प्रति किलो आहे.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी A P M C न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा.